हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेले तीन युनिक कलर, जे साड्यांमध्ये खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. साड्या घेताना आपण नेहमीच युनिक कलर बघत असतो. त्यातला पहिला कलर आहे ब्राऊन. पैठणीमध्ये ब्राऊन कलर सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. हा कलर सगळ्याच क स्किन टोनवर परफेक्टली मॅच होतो आणि या कलरमुळे जो लुक येतो तो एकदम रिच लुक येतो, त्यामुळे हा कलर ट्रेंडमध्ये आहे. त्यानंतर दुसरा कलर आहे गोल्डन कलर. हा देखील सध्या ट्रेंडमध्ये आहे. बऱ्याचशा ज्या नवऱ्या आहेत त्या लग्नाच्या वेळेस किंवा एंगेजमेंटला गोल्डन कलर घालणं खूप पसंत करतात. खूप छान लुक येतो. आणि त्यानंतर तिसरा कलर आहे मेहंदी कलर. हा कलर देखील सध्या ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन असतं ते खूप वेगवेगळ्या प्रकारचं आणि युनिक कॉम्बिनेशन दिसतं आणि हा कलर देखील सगळ्या स्किन टोनवर परफेक्टली मॅच होतो. त्यामुळे तुम्ही साडी घेणार असाल तर या तीन कलरचा नक्की विचार करा.